मित्रांनो, मनोज जरांगे यांनी असं म्हटलंय की आम्ही कदाचित जर सरकारने आमची मागणी मान्य केली नाही आणि सरसकट सर्व मराठ्यांना सगळे सोयरे सकट जर कुणबी म्हणून प्रमाणपत्र देऊन आरक्षण दिलं नाही कुणबी कोट्यातून, तर आम्ही एखाद वेळेला 288 जागी उमेदवार उभे करू आणि कदाचित आम्ही एक वेगळी भूम अशी घेऊ की 288 जागी आम्ही सत्तारूढ पक्ष जो आहे महायुती त्यांचे उमेदवार पाडू, उमेदवार निवडून आणू, 288 ठिकाणी उमेदवार उभे करू आणि 288 ठिकाणी उमेदवार पाडू. आपण याचा विचार ना एक दोन तीन पद्धतीने करूया. एक विचार असा करूया की समजा, हायपोथेटिकल, हो मला कळत आहे की हे हायपोथेटिकल हे आहे, कारण 20 तारखेपासून उपोषण मनोज जरांगे सुरू करणार आहेत. पण बाय the way, मी एक जाता जाता एका मुद्द्याचा रेफरन्स घेऊ का तुमच्या परवानगीने, की आज सकाळी भुजबळ शरद पवारांना भेटले, तर सगळ्या चॅनलनी ज्या क्षणी ती बातमी आली की भुजबळ शरद पवारांना भेटायला जात आहेत, त्या क्षणी त्यांचं इंटरप्रिटेशन हे टीआरपीच्या अनुषंगाने त्याला राजकीय रंग देऊन केलं. म्हणजे हे काहीतरी राजकारणात मोठी भूकंप, घडामोड, काहीतरी अजितदादांना सोडून भुजबळ परत जात आहेत की काय, इथपासून तर ते अजितदादांच्या सांगण्यावरून अजितदादांच्या गटाची शरणागती मॅनेज करण्याकरता जात आहेत का, काय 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 प्रकारच्या नॅरेटिव्ह आपण टीव्हीवर पाहत होतो. मला माझं कौतुक वाटलं, खरंच सांगतो, मला माझं कौतुक वाटलं, कारण नंतर ते सिद्ध झालं. मी म्हटलं की काल छगन भुजबळांनी असं सांगितलं की बारामतीवरून एक फोन आला, म्हणजे अर्थातच त्यांना म्हणायचं होतं की शरद पवारांनी फोन केला आणि म्हणून महाआघाडीचे नेते जी सह्याद्रीवर बैठक बोलवली होती सर्व घटकांची, समाज घटकांची म्हणूया आपण, राजकीय पक्षांची देखील, की या ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात कसा आपल्याला मार्ग काढता येईल, त्याच्यावर त्यांनी बहिष्कार घातला.
दुसऱ्या दिवशी असेंब्लीमध्ये रणकंदन झालं, ते आपण सगळ्यांनी पाहिलं. आता त्या रणकंदनाचं विशेष असं होतं की ते भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या लोकांनी केलं. जनरली सत्तारूढ पक्ष आक्रंदन आणि अशा तऱ्हेचं सभागृहामध्ये आंदोलन करत नाही, आक्रंदन करत नाही, पण त्या दिवशी केलं. याचं कारण त्यांना असं दाखवायचं होतं की मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये महाआघाडीचे नेते बघा किती निष्काळजी आहेत किंवा कसे अप्पलपोटे आहेत, स्वार्थी आहेत, स्वतःची भूमिका स्पष्ट करायची नाहीये त्यांना, आणि म्हणून त्यांनी मुद्दाम त्याच्यावर बहिष्कार घातला. आणि हा बहिष्कार शरद पवारांनी मॅनेज केला. शरद पवारांचा फोन आला आणि मग जे येणार होते, आम्हाला असं म्हणाले होते की येतोय आम्ही संध्याकाळी, ते पण नाही आले आणि म्हणून त्यांनी दंगा केला भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या लोकांनी. त्याच्यावर अर्थात महाआघाडीच्या नेत्यांचं उत्तर होतं की बुवा आम्ही संध्याकाळच्या याला आलो नाही. याचं कारण असं की तिथे विविध संघटना होत्या की ज्यांच्या बेजबाबदारीबद्दल आम्हाला मनामध्ये शंका आहेत आणि तिथे एक असं अक्रॉस the table कदाचित मारामारी झाली असती. त्याचं कारण ती काही एक असेंब्ली नाही, आता असेंब्लीत मारामारी होत नाही तसं नाही, पण ती असेंब्ली नव्हती आणि आम्ही लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह आहोत. आम्हाला या विषयावर असेंब्लीत चर्चा करायची होती, आम्हाला नव्हती करायची बाहेर एखाद्या वैयक्तिकरित्या. ती काही शासकीय बैठक असे नव्हती किंवा संसदीय असेंब्लीची बैठक नव्हती, असेंब्लीनी बोलवलेली नव्हती, तर ती मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन सगळ्यांना सर्वसमावेशक अशी एक बैठक बोलवलेली होती. म्हणजे मुख्यमंत्र्यांचा पुढाकार होता त्याच्यामध्ये. गरज नव्हती आम्हाला, असं बाइंडिंग नव्हतं की त्याला गेलंच पाहिजे. पण आता आम्ही असेंब्लीत उपस्थित आहोत आणि आम्हाला इथे चर्चा करायची आहे तुमच्यावर, याच विषयावर करायची आहे. असं नाही की आम्हाला या विषयावर चर्चा करायची नाही, आम्ही करतो ना, आमची भूमिका मांडतो ना आम्ही. त्यामुळे मला असं वाटतं की महायुतीच्या लोकांनी जो दंगा केला तो राजकीय होता, राजकीय हेतूने प्रेरित होता आणि काहीतरी महाआघाडी या विषयावर बोलायलाच टाळत होतीये, त्यांना ओबीसी मराठा याच्यावर भूमिकाच घ्यायची नाही आणि म्हणून त्यांना थोडंसं बदनाम करता आलं आणि लोकांच्या मनामध्ये विष पेरता आलं तर बघावं म्हणून तो दंगा केला, असं माझं स्वतःचं निरीक्षण आहे. आणि भुजबळांनी आरोपच केला होता की बुवा एका मोठ्या नेत्याने, म्हणजे शरद पवारच, असं काय मोठा नेता बारामतीत कोण आहे, तेच आहेत, त्यामुळे त्यांच्या फोनमुळे कोणी आले नाही, हा आरोप काल केला होता आणि आज ते भेटायला जात होते. त्याच्यावर ही जी नॅरेटिव्ह सगळी टीव्हीवर चालली होती त्यावेळेला मला स्वतःला याची मनातून खात्री होती, माझी मनातून खात्री होती की भुजबळ कोणत्याही राजकीय कारणाकरता, मी येणार आहे मनोज जरांगे हा विषय 288 याच्याकडे येणार आहे, पण हा विषय आता ताजा आहे आणि त्याच्याकरता वेगळा व्हिडिओ करण्यापेक्षा याच व्हिडिओत मी तुमच्याशी बोललेलं तुम्हालाही आवडेल.
राजकीय याच्याच करता जाणार नाही. ती सिच्युएशन नाही आता. आता जी कारणं ते भेटण्याची असू शकतात त्याच्यामध्ये हे कारण असू शकत नाही की राजकीय दृष्ट्या काहीतरी स्थित्यंतर, काहीतरी परिवर्तन, काहीतरी क्रांती, काय म्हणायचं ते म्हणा तुम्हाला, किंवा अजितदादांची शरणागती किंवा अजितदादांची ऑफर किंवा भुजबळांची वैयक्तिक काही ऑफर वगैरे असं नसणार याची मला खात्री होती. आणि त्याच वेळेला याचंही बाबतीत मी अगदी अगदी निशंक होतो की भुजबळ पुढाकार घेऊन शरद पवारांना भेटतायत, त्याचं एकमेव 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 कारण हे असणार की आता ओबीसी आणि मराठा समाजामध्ये जो संघर्ष आहे, आधी मतभेद होते, आता संघर्ष आहे आणि त्याचं रूपांतर हळूहळू गृहयुद्धात होईल की काय मणिपूर सारखं दोन जमातींमधल्या, इथपर्यंत परिस्थिती चिघळती, बिघडतीये. आणि भुजबळांनी आता प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मध्यंतरी हिंदू संघटनांनी असा एक हे काढला होता आदेश, संदेश, उपदेश की मुसलमानांच्या दुकानातून किंवा हलाल पद्धतीचं हे काही खरेदी करू नका, बहिष्कार घाला मुसलमानांच्यावर पूर्णपणे. तसं काही प्रत्यक्षात झालं नाही. शेवटी मटण शॉपमध्ये ज्यांना जायचंय ते मटण शॉपमध्ये गेलेच. त्यामुळे जिथे जिथे ज्यांना जी आता तुमचं हे काय म्हणतात त्याला, जिथे आपण हे आपण खिळे वगैरे घेतो त्या लोकांना काय म्हणतो, हार्डवेअर. हार्डवेअरमध्ये त्यांची मोनोपोली आहे, त्यामुळे हार्डवेअरमध्ये त्यांना मुसलमानांकडे जावंच लागतं. असंख्य व्यवसाय आहेत. तुम्ही आता रिक्षावर मिळत नाही आणि रिक्षावाला समोर आला आणि तो मुसलमान आहे, थोडंच नाही म्हणणार, तुम्हाला मिळाली रिक्षाकडे बघणार तुम्ही, मुसलमान चालवतो का हिंदू याच्याकडे बघणार नाही. तसंच टॅक्सीचं ओला उबेर तुम्ही बुक केली आणि नाव आलं ड्रायव्हरचं मुसलमान, तर तुम्ही कॅन्सल करणार का आणि किती करणार? त्याचं कारण 7% 70% ओला उबरचे ड्रायव्हर मुसलमानाचं, त्यामुळे तो फतवा काही जारी झाला नाही. पण भुजबळांनी सांगितलेली गंभीर बाब, मी असा शहरामध्ये आणि ठाण्यामध्ये मुंबईमध्येच फक्त बंदिस्त असल्यामुळे मला माहीत नव्हती, पण ऐकल्यावर धक्का बसला. ती म्हणजे मराठ्याच्या दुकानात ओबीसीनी जायचं नाही आणि ओबीसीच्या कुठल्याही दुकानामध्ये मराठ्यांनी जायचं नाही, अशी एक नवी मुवमेंट जाहीर न करता गावागावातून चालू झाली. हो, मला अजिबात कल्पना नव्हती की असं काहीतरी जातीय काय म्हणतात त्याला विद्रोहाचं आणि संघर्षाचं वळण याला लागेल. किती भयानक गोष्ट आहे की त्यांचा शेतमाल पण घेऊ नका, त्यांच्याकडून भाजी घेऊ नका. आता मला मुळामध्ये हे कळत नाही. मला तुम्ही सांगितलं की मला हा ओबीसी आहे का हा मराठा आहे हे सांगा, तुम्ही आडनावावरून सुद्धा नाही ओळखू शकणार.
म्हणजे असं बघून तो ओळखणं अशक्यच आहे. ते काही इंग्लंड अमेरिकेमध्ये आणि याच्यामध्ये कृष्णवर्णीय श्वेतवर्णीय वगैरे अशा तऱ्हेचं काहीतरी बायफर्केशन तुम्हाला समोरच सरळ दिसतं, तसं काही बायफर्केशन नाही, सगळे सारखेच दिसतो आपण मराठी माणसं. कसं ओळखणार की हा ओबीसी? पण छोट्या गावामध्ये माहिती असतं, प्रत्येकाला प्रत्येकाची जात माहिती असते. त्याचा परिणाम म्हणून ओबीसीच्या दुकानांवर बहिष्कार मराठ्यांचा, अरे शेतमाल घ्यायचा नाही, शेतमाल पुरवायचा नाही, म्हणजे काय भयानक स्थिती आहे हे. मी म्हणजे मणिपूरपेक्षा भयंकर आहे. मणिपूरमध्ये एकमेकावर हल्ले करतात, माणसं मारतात, इथे लोक एकमेकाला जगणं मुश्किल करतायत. भुजबळांचा हा गौप्यस्फोट महाराष्ट्राने फार गंभीरपणे घेतला, याच्यावर अग्रलेख यायला पाहिजे. याची उदाहरणं गावोगाव फिरून, कारण सामाजिक बहिष्कार हा आपल्या कायद्यानुसार बेकायदेशीर आहे, त्याच्याकरता शिक्षा होऊ शकते. केवळ दलितांवरचा बहिष्कार किंवा त्यांना वाईट टाकणं एवढ्यापुरतं मर्यादित नसावं असं मला वाटतं. कायदा तो कुठल्याही जातीने कुठल्या जातीवर बहिष्कार टाकला तर ते चुकीचंच असणार कायद्याच्या दृष्टीने. आणि असं जर होत असेल तर 100% संघर्ष आहे आणि तो ब्लडी म्हणजे रक्तरंजित असा संघर्ष निर्माण नाही का होणार. Whatever it is, Bhujbal याच्याकरताच गेले की आपण काहीतरी मार्ग काढू. आणि त्याच्यात भुजबळांचा हेतू हाही असेल की संपूर्ण तमाम ओबीसींच्या वतीने मी शरद पवारांना भेटलो, या दोन गोष्टी साध्य होतात. लक्षात येते का तुमच्या? पहिली गोष्ट साध्य होते म्हणजे ओबीसींचा निर्विवाद नेता मी म्हणजे छगन भुजबळ आहे आणि मराठ्यांचे निर्विवाद एकमेवा द्वितीय जाणता राजा जर कोणी असाल तर तुम्ही आहात, म्हणजे शरद पवार. तर शरद पवार म्हणजे मराठा कम्युनिटीचा एकमेवा द्वितीय प्रतिनिधी आणि ओबीसींचा एकमेवा द्वितीय मी, असे आपण दोघं बोलूया आणि आपल्या दोघांच्याही समाजाची समजूत घालून कुठेतरी ताळमेळ बसवून दोघांचंही समाधान होईल, दोघांनाही संघर्षाच्या ऐवजी समन्वयाची भूमिका घेता येईल, याच्यासाठी काहीतरी करूया. त्यात त्यांनी स्वतःलाही मोठं करून घेतलं, पवारांनाही मोठेपणा दिला, दिला ना दिला, पवारांनाही मोठेपणा दिला, स्वतःही मोठे झाले. आणि असं जवळजवळ लोकांनी म्हणजे बाकीचे नेत्यांना त्यांनी आपण बोलूया वगैरे सांगितलं, बरोबर आहे. ते म्हणाले की बुवा प्रत्येक पक्षातून कोणाला बोलवायचं हे आपण मुख्यमंत्र्यांना सांगूया. मुख्यमंत्र्यांना मी सांगतो की तुम्ही पुढाकार घ्या. शरद पवार पण म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवावी, त्याला एक 4-5 निवडक माणसं अशी जमाव नको, आला कुणी हा आम्ही पण मराठा समाजाची संस्था चालवतो, हा आम्ही पण ओबीसी चालवतो, त्यांनी भडक विधानं केलेली आहेत, एक हे आहेत. म्हणजे थोडक्यात मनोज जरांगेंना वगळून मराठा समाजाचे पुढारी, मग त्यांनी नावं घेतली आहेत काही, ती नावं परत त्यांच्या त्या असेंब्ली वर्तुळातली किंवा राजकीय नेत्यांमधली प्रमुख अशी आहेत. त्यांनी पृथ्वीराज चव्हाणांचं नाव घेतलं, त्यांनी उद्धव ठाकरेंचं नाव घेतलं, म्हणजे शरद पवार आणि भुजबळ यांचं हे दिसलं, एकमत दिसलं या नावांवर की नाना पटोले पण हरकत नाही.
राज ठाकरेंचं नाव नाही घेतलं त्यांनी. याचं कारण राज ठाकरे यांचा शरद पवारांवर आरोप आहे कायम की तुम्ही महाराष्ट्रामध्ये जातीयवाद पेटवला, त्यामुळे राज ठाकरेंचं नाव नाही घेतलं. हे पण बघण्या बारीक गोष्टी आहेत, लक्षात घेण्यासारख्या आहेत त्यांना. आणि शिंदे, फडणवीस आणि अजितदादा हे जर गृहीत धरले, भुजबळ गृहीत धरले, असं एक 5-6 जणांनीच आपण बसूया, महाराष्ट्रातल्या या विषयावर चर्चा करूया. आता त्याच्यामध्ये असं आहे की फडणवीस ब्राह्मण आहे, बाकी म्हणजे ते काही ओबीसी नाही आहेत, बाकी पण याच्यामध्ये ते करतील. आता भुजबळ एकटे सगळ्या ओबीसींच्या वतीने भांडायला म्हणा, युक्तिवाद करायला म्हणूया आपण तयार आहे. तर ह्या कमिटीची सूचना त्यांनी केली आणि मुख्यमंत्र्यांशी ते बोलले. छगन भुजबळ अजितदादांना पण सांगून गेले. अजितदादांना या बातम्या वाचून विचलित व्हायला गरज नव्हती, कारण अजितदादांना सकाळी फोन करून सांगितलं की काल जरी मी असं बोललो असलो तरी मला असं वाटतं की हा विषय शेवटी पवार साहेब मराठ्यांच्या वतीने आणि आपण म्हणजे मी ओबीसींच्या वतीने एकत्र बसूनच मिटवावं लागेल. मुख्यमंत्र्यांची मध्यस्थी आली तर कायद्याचंही अधिष्ठान त्याला लाभेल. तर अजितदादांनी सांगितलं त्यांना की ठीक आहे, जा तुम्ही जरूर. त्यांनी काय असं आडेवेडे घेतले नाही. आता त्याच्यामध्ये टीव्हीवाले किती चावट बघा की पवार साहेब आता आजारी आहेत ना, झोपलेले होते 10:30, 11, 11:30 पर्यंत ते झोपलेले होते, झोपलेलेच होते ते. 1.5 तास गेले भुजबळ वाट बघतायत, त्यांना प्रवेश नाही, त्यांना भेट नाही, असे परत बातम्या चालवल्या. अरे तो वयस्कर गृहस्थ आहेत, ते त्यांच्या सोयीने उठणार 12, 12:30ला, 1ला, तब्येत बरी नाही आहे, झोपेच्या गोळ्या घेत असणार, वेदनाशामक गोळ्या घेत असणार, पण उठल्यानंतर अंथरुणावर पडून सुद्धा शरद पवारांनी या वयामध्ये, या स्थितीमध्ये आजारी असताना 1.5 तास चर्चा, 1.5 तास गंमत आहे का? 1.5 तास चर्चा करणं आजारी माणसाने. भुजबळांचं सगळं ऐकून घेतलं, भुजबळांशी ते मोकळेपणाने बोलले. हा दोघांच्याही मनाचा मोठेपणा आहे. यांनी काही त्यांची क्षमा मागायला ते गेले नव्हते की काल मी बोललो ते चुकलं असं भुजबळ म्हणाले नाही, आणि काल बोलला ते तुम्ही चुकलं, तुम्ही क्षमा मागायला पाहिजे असं शरद पवार बोलले नाही. ही मॅच्युरिटी, ही मॅच्युरिटी सगळे हे जे ओबीसी आणि मराठा जे यंग जनरेशन, यंग ब्रिगेड नेते आहेत ना, त्यांना मी सांगेन की ही मॅच्युरिटी पाहिजे जी भुजबळांनी दाखवली जाण्याची आणि यांनी त्यांचं स्वागत करून चर्चा करण्याची. आता मुख्यमंत्री बोलवतील नक्की, पवार साहेबांना विचारतील, भुजबळांशी चर्चा करतील, अजितदादा, फडणवीस सगळ्यांशी बोलतील. आणि या माझ्या मते या 2-4 दिवसात केव्हा तरी हे 20 तारखेच्या आत हे सगळं व्हायला पाहिजे ना. 20 तारखेचं उपोषण टाळायला पाहिजे मनोज जरांगेंचं, आणि ते टाळण्याचा मुख्यमंत्री किती आटोकाट प्रयत्न करतायत ते मला माहिती आहे. तर त्यामुळे त्याचा एक भाग म्हणून भुजबळांनी एक प्रकारे मी असं म्हणतो की एक वाट सापडून दिली मुख्यमंत्र्यांना सुद्धा. आणि असे 5 लोकांनी जर चर्चा केली आणि त्याच्यामधून काही निष्कर्ष निघाला जो कायदेशीर संविधानिक पद्धतीने पण मान्य आहे असा, तर फार मोठं संकट टळेल महाराष्ट्रावर. आणि 20 तारखेला उपोषण करायची पाळी येणार नाही. आणि परत ओबीसींवर अन्याय नाही आणि तरी मराठ्यांना नाही, हे सूत्र आहे, ते मान्य केलेलं सूत्र आहे. ते कसं अंमलात आणायचा हा थोडा याचा भाग आहे कॉम्प्लिकेशनचा, पण ठीक आहे, एक चांगली घटना होती, त्याच्यावर बोललं पाहिजे असं मला वाटलं. आपण आता परत आपल्या विषयाकडे येऊया मूळच्या, की 288 लढणं आणि 288 पाडणं. प्रथम दर्शन मी तुम्हाला सांगू का की मनोज जरांगेंनी 288 जागा पाडण्याची घोषणा समजा केली तरी देखील महायुतीच्या सगळ्या 288 जागा पाडणं त्यांना शक्य होणार नाही. वस्तुस्थिती आपण मान्य करूया. त्याचं कारण त्यांची स्वतःची अशी प्रभावक क्षेत्र आहे. त्या प्रभावक क्षेत्रामध्ये आता पंकजा मुंडेपासून तिकडे मराठवाड्यात त्यांनी पाडले उमेदवार महायुतीचे, सगळेच्या सगळे पाडले, बरोबर आहे, तिथे त्यांचं प्रभाव क्षेत्र आहे. आणखीन काही ठिकाणी कांदा तो प्रश्न थोडा ना गुंतागुंतीचा असा आहे की कांदा क्षेत्रात कांदा पट्ट्यात पण पराभव झाला. तो कांदा पट्ट्यातला पराभव हा जरांगेशी संबंधित नव्हता, तो कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा राग होता, पण पडले तिथे, बरोबर आहे. पण जरांगेंचा प्रभाव मराठवाड्यात दिसला, मराठवाड्यातल्या सगळ्या जागा महायुतीच्या गेल्या. पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी दिसलं, पण तिथे सुद्धा राष्ट्रवादीचा प्रभाव दिसला. बरं, 288 पाडणार म्हणजे तुम्ही सरळ सांगताय की हे सरकार जे आहे महायुतीचं, त्यांच्या भाजपच्या शिंद्यांच्या आणि अजितदादांच्या 288 जागा पडणार असं तुम्ही म्हणता का नाही? आता याच्यामध्ये तुम्ही अन्याय पण करताय. तुमचं भांडण कोणाशी आहे? तुमचं भांडण अगदी मनोज जरांगे सांगायचं किंवा तुमच्या सहकार्यांना सांगायचं तर फडणवीसांशी, भारतीय जनता पक्षाशी असं म्हणाल तुम्ही. कारण भारतीय जनता पक्ष हा भुजबळांचं, येस येस मी विसरलो नाही, बोलतो मी तुम्हाला त्याच्याबद्दल, पण मुख्यतः भारतीय जनता पक्ष आणि फडणवीसांशी तुमचं भांडण आहे. शिंदेशी तुमचं नातं काय आहे? मी त्याचं वर्णन परवा माझ्याकडे काही मनोज जरांगे यांचे अगदी सहकारी असं ज्यांना आपण म्हणू की मनोज जरांगे यांशी त्यांचं क्लोज, अगदी क्लोज, क्लोज टू हार्ट असं नातं आहे, असं मी त्यांचं नाव घेऊ शकत नाही कारण ती गुप्त बैठक होती. पण मनोज जरांगे यांचे दोन फार मातब्बर असे नेते आहेत, त्यांचे सहकारी आहेत, ते मला मुद्दाम भेटायला ठाण्याला आले होते घरी आणि माझ्याशी त्यांनी मनोज जरांगे या विषयावर जवळजवळ 2 तास चर्चा केली आणि मला समजावून सांगितल्या बऱ्याच गोष्टी त्या मलाही माहिती नव्हत्या. मी काय सर्वज्ञ नाही, शेवटी मीही ज्या माध्यमातून मिळतात ती माहिती वापरतो, त्यामुळे मलाही माहिती नव्हतं. पण त्यांनी ज्या पद्धतीने समजावून सांगितलं हा ओबीसीचा प्रश्न, मराठ्याचा प्रश्न, मनोज जरांगे यांची भूमिका, मनोज जरांगे दाखवीत असलेला समजूतदारपणा, मनोज जरांगेंनी वेळोवेळी केलेल्या तडजोडी, हे चांगल्या अर्थाने तडजोडी आणि म्हणजे खुद्द एकनाथ शिंदेशी त्यांचे असलेले जे मी म्हणतो स्नेहसंबंध, ऋणानुबंध ते आणि बरंच काही, पण ते सांगता नाही येणार मला. पण ठीक आहे, मी मनोज जरांगे यांना समजावून घेण्यामध्ये त्यांच्या येण्यामुळे आणि 2 तास मला ब्रीफ करण्यामुळे खूपच पुढे गेलो. म्हणजे या विषयाच्या संदर्भातलं माझं ज्ञान तर समजा एवढं असेल तर ते एवढं झालं. मला त्या दोघांचेही, त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले पाहिजेत. आणि मनोज जरांगे यांच्याशी बोलून, आता मी मनोज जरांगे यांवर एक व्हिडिओ केला होता, तो मनोज जरांगेंनी स्वतः देखील पाहिला, त्यांना तो आवडला आणि तिथूनच सुरुवात झाली की त्यांनी सांगितलं की अनिलजींशी पण आपण संवाद ठेवला पाहिजे आणि तुम्ही दोघं जा आणि त्यांना भेटा आणि तुम्ही तुमची भूमिका सांगा. त्यांनी त्यांची भूमिका यापूर्वीही मांडली होती, आताही मांडलेली आहे, ऐकून घ्या, बोलून घ्या. तर त्यामुळे ती परवा भेट झाली, पुन्हाही भेट होणार आहे. कदाचित जर मला शक्य झालं तर मी स्वतः मनोज जरांगे यांनाही भेटायला जाईन, कारण ते जिथे असतील तिथे मला जावं लागेल, ते काही मुंबईत येणार नाही, पण मी जाईन मुद्दाम. म्हणजे तशी जर व्यवस्था झाली आणि ती 20 तारखेच्या आत झाली तर जास्त चांगलं. एकदा उपोषण सुरू झाल्यानंतर गराड्यामध्ये मला जाऊन भेटण्यात येणार, 1 to 1 मध्ये भेटायला जर मला जमलं तर मी जरूर भेटेन त्यांना. मला उत्सुकता आहे समजून घेण्याची, त्यांना खूप उत्सुकता आहे. आणि विशेषतः या बैठकीनंतर 2 तासाच्या आमच्या त्यांच्या सहकाऱ्यांबरोबरच्या, तेव्हा मला त्यांच्याबद्दल खूप कुतूहल वाटतंय. तर आता या प्रश्नाकडे मी येतो की 288 न मनोजजी तुम्हाला पाडणं शक्य नाही, 288 पडणार नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक मराठा हा निवडणुकीमध्ये तुमचा आदेश पाळेल असं नाही. मराठवाड्यात पाळला, हे कबूल करायला पाहिजे की मराठवाड्यात पाळला आणि म्हणूनच पडले. पंकजासारखी तगडी ओबीसी नेता सुद्धा पडली, तिला ओबीसी समाजाचाही पाठिंबा पुरा पडला नाही. पण महाराष्ट्रामध्ये कसं आहे माहितीये की मराठा उमेदवार पण उभे करणार न हो, असं थोडंच आहे की 288 पैकी कुठेच महायुती मराठा देणार नाही असं थोडं होणार आहे. जास्तीत जास्त झुकतं माप मराठ्यांना असतंच. भाजप ओबीसीना जास्त देतं. आता परवा मंत्री केले त्याच्या म्हणजे विधान परिषदेवर पाठवले ते सगळे ओबीसी पाठवले त्यांनी, त्यामुळे ते झुकतं माप देतात का नाही तर हो देतात. 288च्या मध्ये देतील का नाही तर देतील, पण मराठ्यांना पण मिळणारच ना. समजा 60 जागा यांना मिळाल्या, एक काल्पनिक हायपोथेटिकल म्हणजे 100 जागा मिळणार आहेत भाजपला. भाजपला 100 पेक्षा एकही जागा मिळणार नाही, मी आत्ताच सांगतो तुम्हाला. 100 जागा शिंदे गटाला मिळणार आहेत आणि साधारणतः 50-60 जागा यांना मिळणार आहेत आपल्या अजितदादाला, आणि बाकी तर मग त्यांचे सहकारी छोटे मोठे पक्ष वगैरे त्यांना घेणार आहेत. आणि आता बघा ना तुम्ही त्या विधान परिषद निवडणुकीत MIM आणि समाजवादी पार्टी, मुसलमान कट्टर, त्यांनी महाआघाडीला नाही मतं दिली, त्यांनी त्या ह्याला पाडलं ना जयंत पाटलांना, शेका पक्षाच्या, शरद पवारांचे उमेदवार होते ते तरी, आणि त्यांनी त्यांची मतं यांना दिली महायुतीच्या याला. वेगळं आहे की नाही हे राजकारण, असं वेगळं आहे. तर 288 पैकी म्हणजे 100 जागा समजा आल्या महायुतीच्या यांच्याकडे, भाजपकडे, तर मराठ्यांनाही देणार, समजा 30 देतील मराठ्यांना, इतरांना मागासवर्गीय आणि अन्य अनुसूचित जाती जमाती त्यांना 10-12 जातील, एक 50 म्हणजे झुकतं माप याला देतील. शिंदेकडे तसंच असेल, मराठे उमेदवार त्यांचे मोठ्या प्रमाणावर असतील, त्यांच्याकडे राखीव जागांसाठी फार उमेदवार असतील असं मला वाटत नाही, आदिवासी दलित वगैरे याच्यामध्ये. पण अजितदादांकडे असतील. अजितदादा शक्यता मला अशी दिसते, मी नाव ऐकली आहेत दोन, की 2 किंवा 3 मुसलमान उमेदवारांना सुद्धा उमेदवारी देतील अजितदादा. शिंदे पण एका मुस्लिम उमेदवाराला देणार, तुम्हाला माहिती आहे. तर 288 दादा पाडता नाही येणार मनोज जरांगे, 288 नाही पाडता येणार तुम्हाला. पण मग 288 जागी तुम्ही तुमचे उमेदवार उभे केले तर काय होईल? आता तुमचं ते उपोषण वगैरे या सगळ्या गोष्टी मी बाजूला ठेवतो, त्याचा काय निर्णय लागतोय तो काय लागेल तेव्हा बघू. मी तुम्हाला सांगू, 288 पाडण्यापेक्षा आणि त्याच्यामध्ये असं एक्सपोज होण्यापेक्षा की अरे म्हणाले होते 288 पाडतो पण 50 पण जागा पडल्या नाही, म्हणजे तुमच्यामुळे पडल्या नाही, आपसातल्या याच्यात काय पडल्या त्याची गणितं काय वेगळी झाली वगैरे ते आपण बाजूला ठेवू. आता काल तर माझ्याबरोबर दयानंद नेने म्हणून, ते ॲक्च्युली भारतीय जनता पक्षाचेच स्टॅट हे काय म्हणतात त्याला, निवडणूकपूर्व सर्व्हे असतात, त्यातली त्यांची कंपनी आहे, त्या सर्व्हेचाच हवाला देऊन ते काल बोलत होते. आणि ते बीजेपीच्या हाय लेव्हल थिंक टँकचे पण मेंबर आहेत आणि म्हणजे मोठमोठे नेते निवासांपासून सगळे शांतपणे ते जे सांगतात ते ऐकतात आणि त्यांचे रिपोर्ट मोदी आणि शहांपर्यंत जातात. ते स्वतः समोर इथे बसलेले होते आणि मी नुसतं ओझरतं म्हटलं की बीजेपीच्या ब्रेन स्टॉर्मिंग सेशनचे ते एक प्रमुख वक्ते आहेत वगैरे, तर त्यांनी मला हात असा केला की ते सांगू नका, पण खरं आहे. पण त्यांनी पण काल सांगितलं ना 121 जागा महायुतीला मिळतील, त्याचं बायफर्केशन पण त्यांनी दिलं काल की कोणाला किती मिळतील, शिंद्यांना किती मिळतील, अजितदादाला किती, यांना किती, आपल्या भाजपाला किती, ते पण सांगितलं 121 आणि 158 जागा त्यांनी महाआघाडीला सांगितल्या की नाही, हो की नाही. पण मित्रांनो, पाडण्यापेक्षा मनोज जरांगे जर उभे राहिले ना, काही करा तुम्ही, कोणाशी तडजोड करू नका, 288 जागी तुम्ही उमेदवारच उभे करून टाका. तुम्हाला सांगू, जी एक क्रांती तुम्हाला घडवायची महाराष्ट्रामध्ये, त्या क्रांतीचा एल्गार हा निवडणूक लढल्यातून निर्माण होईल. माणसं तयार होतील, संघटना तयार होईल, एक पक्षाचं चौकट त्याला मिळेल, एक इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण होईल आणि त्याच्यामधून कायम स्वरूपाची ताकद तुमच्याकडे राहील. वारंवार उपोषण करण्याची, हे करण्याची पाळ येणार नाही तुमच्यावर. विधानसभेमध्येच तुम्ही पॉवरफुल असा तुमचा एक गट निर्माण होईल. तुम्ही 288 जागा मनोज जरांगे लढवल्यात तर तुम्हाला किती मिळतील याचा एक क्विक असा अंदाज मी घ्यायला सांगितला होता दयानंद नेने यांना, की मी म्हटलं किती जागा येतील समजा जर हे सगळे 288 लढले तर. तर एका दिवसात की ते म्हणाले मी सांगू शकत नाही, it will take time, पण मी सांगतो तुम्हाला. पण ते म्हणाले प्रथमदर्शनी मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये एक 40-50 जागा मनोज जरांगे यांचा पक्ष जर पक्ष काढला त्यांनी तर काय पक्ष काढावाच लागेल निवडणूक लढायची, नाही तर अपक्ष झाले तर मग प्रत्येकाला वेगळं चिन्ह मिळेल. त्यांना एक चिन्ह जर हवं असेल तर त्यांना पक्ष काढावा लागेल, मग आहे त्याचंच रूपांतर वगैरे तो भाग वेगळा. तर ते म्हणे 40-50 जागा मिळतील. मनोजजी तुम्ही विचार करा, जर तुम्ही 288 जागा लढवल्या आणि 40-50 जरी मिळाल्या तरी महाराष्ट्राचं राजकारण तुमच्या तालावर नाचेल हो. महायुतीचं सरकार येऊ द्यायचं का महाआघाडीचं सरकार येऊ द्यायचं? आणि समजा कुठलंही सरकार आलं, तुम्ही अलिप्त भूमिका घेतली समजा की आम्हाला जोपर्यंत कायदे येत नाहीत तोपर्यंत आम्ही कुणालाच पाठिंबा देणार नाही, आम्ही अलिप्त, तुम्ही लढा आपसात, कोणाचं आणायचं सरकार ते आणा, ज्या दिवशी जे सरकार आम्हाला हवं असलेल्या मागण्या मान्य करेल त्या दिवशी आम्ही त्याला पाठिंबा देऊ. म्हणून जी 40-50 जागा लहान नाही आहेत. आज एकनाथ शिंदेकडे 40-50 आहेत, शरद पवारांकडे 40-50 होत्या. शरद पवार, एकनाथ शिंदे यांच्या बरोबरीचे नेते व्हाल तुम्ही, नेते व्हाल आणि राजकीय नेते व्हाल. तर तुमच्या मित्रांनी जे मनोज जरांगे मला समजावून सांगितलेले त्याच्यावरून एक वेगळी बुद्धिपिची, वसंतदादा पाटलांच्या बाबत असं म्हटलं जायचं की ते स्ट्रीट स्मार्ट विजडम आहे त्यांच्याकडे, म्हणजे रस्त्यावरला शहाणपणा ज्याला म्हणतात तो आहे, तो तुमच्याकडे आहे. माझं तुम्हाला एक तुमचा नव्यानेच तुम्ही जोडलेला हितचिंतक, आणि भेटू आपण लवकरच. आपल्या दोघांची इच्छा आहे एकमेकाला भेटण्याची, ही चांगली गोष्ट आहे. भेटू आपण 20 तारखेचं काय होतं त्यानंतरच भेटू पण आपण. पण मी तुम्हाला एक सांगतो की 288 पाडण्यापेक्षा 288 ठिकाणी उभे राहा, 40-50 ठिकाणी तुमचे आमदार निवडून येतील आणि महाराष्ट्राचं राजकारणाचं केंद्रबिंदू तुम्ही व्हाल. बघूया तुम्ही काय करता ते, आणि परिस्थिती शेवटी परिस्थिती ही काय वळणं घेते ते आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.